मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत पाहू शकता सहा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांना पाच महिन्याची रिजॉइनिंग ही मार्च महिन्यामध्ये शासन निर्णय जाहीर करण्यात आला होता. आता तीन ते तीन महिने झालेले आहेत, पाहू शकता तीन साडेतीन महिने अडीच तीन महिने पाहू शकता. काही जे प्रशिक्षणार्थी या अगोदरचे रुजू आहेत त्यांना त्यांचा जो वेतन आहे म्हणजेच त्यांचा जो विद्यावेतन आहे ते त्यांच्या बँक खात्यामध्ये अजूनसुद्धा जमा झालेलं नाही आहे. त्याचबरोबर पाहू शकता या संदर्भातली दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजेच जे उमेदवारांची जॉईनिंग आहे विविध विभागांतर्गत ती अजूनसुद्धा पूर्ण झाली नाही आहे. तर या संदर्भात शासनाला जो इशारा आहे, जे माननीय जे तुकाराम बाबा महाराज आहेत यांनी त्यांच्यासाठी जो इशारा दिला होता की त्यांचे जे पुन्हा जे आंदोलन आहे हे केलं जाऊ शकतं, जे जॉईनिंग आहे झाली नाही आहे त्या संदर्भात तर पाहू शकता जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या अंतर्गत पुन्हा एकदा एक धक्कादायक पत्र त्यांनी जारी करण्यात आलं आहे. हे पत्रक जे आहे तीस मे दोन हजार पंचवीसचं आहे. तर या परिपत्रकामध्ये काय म्हटलं आहे ते पाहूयात. ग्रामपंचायत विभागातील जी भ रिजॉईनिंग आहे पुनर्नियुक्ती ही स्थगिती देण्यात आली आहे. तर या संदर्भात काय माहिती आहे पाहू शकता. प्रति माननीय श्री तुकाराम बाबा महाराज, श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटना महाराष्ट्र राज्य. तर यामध्ये पाहू शकता बाबा आश्रम यांच्यासाठीची सांगलीसाठीची हे पत्रक आहे. युवा प्रशिक्षण युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत निवड झालेल्या उमेदवारांची सहा आणि पाच महिने सहा पाच पाच महिने रिजॉईनिंग लवकरात लवकर होण्याबाबत संदर्भ पाहू शकता. यामध्ये शासन निर्णय जारी आहेत. यामध्ये पाहू शकता उपरोक्त विषयाच्या अनु अनुषंगाने संदर्भ क्रमांक एक अन्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे. आता या शासन निर्णयानुसार प्रशिक्षणार्थी यांना सहा महिने कालावधीसाठी प्रशिक्षण देण्यात येत होते. आता उक्त संदर्भ दोनच्या शासन निर्णयान्वये तो शासन निर्णय मार्चमध्ये जाहीर करण्यात आला. या अंतर्गत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणार्थींचा प्रशिक्षण कार्यकाळ हा सहा महिनेऐवजी अकरा महिने करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने पाहू शकता सदर संदर्भ क्रमांक चारच्या पत्रान्वये शैक्षणिक संस्थांना एप्रिल महिन्यामध्ये परीक्षेच्या कारणामुळे तर मे आणि जून महिन्यात शैक्षणिक संस्थांना अडचणी असलेल्या उन्हाळ्याच्या सुट्टीमुळे कार्यप्रशिक्षणार्थ्यांना कोणतेही प्रशिक्षण मिळणार नाही. यास्तव पाहू शकता शैक्षणिक संस्थांमध्ये कार्यप्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना नव्याने पाच महिन्याच्या मुदतवाढीचे आदेश एक जुलै दोन हजार पंचवीसपासून अथवा सुट्टीनंतर शाळा महाविद्यालय सुरू होण्याच्या तारखेपासून देण्यात यावे. तसेच ज्या आस्थापनेमध्ये हंगामी सुट्ट्या अनुज्ञेय असतात अशा ठिकाणी पाहू शकता आस्थापनांची वाढीव पाच महिन्याचे प्रशिक्षण साठीचे मुदतवाढीचे आदेश देण्यात यावेत. उदाहरणार्थ पाहू शकता साखर कारखाना, जेणेकरून संबंधित प्रशिक्षणार्थ्यांना योग्य पर्याय प्रकारे कार्यप्रशिक्षण मिळू शकेल असे सूचित करण्यात आलेले आहे. तर या अंतर्गत पाहू शकता जे शाळा आणि महाविद्यालय या ठिकाणी रुजू असलेले जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना पाच महिन्याचं जे पुढचं प्रशिक्षण आहे हे एक जुलै दोन हजार पंचवीसपासून किंवा त्यानंतर जो सुट्टीनंतरचा कालावधी आहे त्या तारखेपासून देण्यात यावं असं सांगण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची पुढची धक्कादायक बाब म्हणजे पाहू शकता संदर्भ क्रमांक तीन अन्वये माननीय आयुक्त कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालय नवी मुंबई यांनी पाहू शकता अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी व्ही सीमध्ये दिलेल्या निर्देशानुसार ग्रामपंचायत आस्थापनेवरील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणार्थींचा प्रशिक्षण कार्यकाळ पाच महिन्यांची मुदतवाढ देण्याबाबत स्थगिती तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने पुढील आदेश प्राप्त होताच सदर प्रशिक्षणार्थ्यांच्या पुनर्नियुक्तीबाबत कार्यवाही करण्यात येईल. म्हणजे पाहू शकता ग्रामपंचायत विभागामध्ये ग्रामपंचायत स्तरावर जे रुजू असणारे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्या पुढचा पाच महिन्याचा कार्यकाळ रिजॉइनिंगसाठी तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. या संदर्भात पाहू शकता आजची पाच तारीख आहे, पाच जून. ह्या आठवड्यामध्ये कदाचित नवीन निर्णय येऊ शकतो. या संदर्भात सुद्धा आपण अपडेट लवकरच आपल्या नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला देणार आहोत. यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर यामध्ये पाहू शकता संदर्भ क्रमांक पाच या पत्रातील मुद्दा क्रमांक चारमध्ये एक आणि दोन बाबींसोबत कार्यवाही सुरू असून तीनची बाब जी आहे ही शासन स्तरावर धोरणात्मक असून आपल्या मागण्याबाबतचे निवेदन वरिष्ठ कार्यालयास सादर करण्यात आलेले आहे. तर यामध्ये काय म्हटलंय पुन्हा एकदा पाहून घेऊयात. संदर्भ क्रमांक पाच मधील जो मुद्दा क्रमांक चार आहे, एक आणि दोन या ज्या बाबी आहेत म्हणजे एक आणि दोन आपण पाहिले, यामध्ये पुन्हा पाहूयात. एक आणि दोनच्या ज्या बाबी आहेत इथे देण्यात आलेल्या, तर यासाठीची प्रक्रिया कार्यवाही ही शासन स्तरावर सुरू आहे. आणि मुद्दा क्रमांक जो तीन आहे जो आपण आम्ही सांगितलं तुम्हाला संदर्भ क्रमांक तीन अन्वये जी तिसरी जी बाब आहे ही शासन स्तरावर धोरणात्मक असून आपल्या मागण्याबाबतचे निवेदन वरिष्ठ कार्यालयात सादर करण्यात आलेले आहे. म्हणजे तिसरा जो मुद्दा आहे ग्रामपंचायत स्तरावर जी रुजू करण्याची प्रोसेस आहे ही थांबवण्यात आलेली आहे, स्थगिती देण्यात आली आहे. या संदर्भातली पुढची प्रक्रिया जी आहे ही कशी असणार आहे या संदर्भातली शासन स्तरावर पुढची अपडेट देण्यात येईल. आणि महत्त्वाचं म्हणजे धोरणात्मक असून यासाठी पाहू शकता जे निर्णय जे निवेदनं आहेत म्हणजे यांच्यामार्फत आपली जी सव संघटना आहे संघटनेमार्फत जे निवेदनं सादर करण्यात आली होती ती वरिष्ठ कार्यालयाला आपल्यामार्फत पाठवण्यात आली आहेत. जिल्हा रोजगार कार्यालयामार्फत वरिष्ठ कार्यालयास सादर करण्यात आली आहेत. तर या संदर्भात लवकरच जो निर्णय आहे तो जाहीर केला जाऊ शकतो. पाहू शकता. तरी आपणास विनंती करण्यात येते की आपण या बाबींचा सकारात्मक विचार करून पाच जून दोन हजार रोजी पंचवीस रोजी आमरण उपोषण करू नये व प्रशासनास सहकार्य करावे. आजचं जे पाच जूनचं जे दोन हजार पंचवीसचं उपोषण होतं हे रद्द झालेलं आहे. पाहू शकता पुढे जी नवीन तारीख असेल सुद्धा जाहीर केली जाईल. या संदर्भात पाहू शकता शासन स्तरावर लवकरच नवीन परिपत्रक सुद्धा जाहीर केले जाऊ शकतं, ज्यामध्ये जी प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने करायची आहे, पुढची प्रक्रिया राबवायची आहे. यामध्ये ग्रामपंचायत स्तरावरील जे रुजू असलेले जे प्रशिक्षणार्थी आहेत यांना कशा पद्धतीने रुजू करून घ्यायचं आहे या संदर्भात अपडेटसुद्धा लवकरच जाहीर होईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.